रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एक खिडकी सुविधेच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया जलद होणार. खर्चावर नियंत्रण ठेवा, भरारी पथकाची असणार तुमच्यावर नजर. तहसीलदार अनिलकुमार हेळकर. आज शिरोळ तहसील कार्यालय येथे आदर्श आचारसंहितेबाबत राजकीय पक्ष आणि पत्रकार यांची आढावा बैठक संपन्न झाली. नगराध्यक्षांना साडेसात लाख रुपये तर सदस्यांना अडीच लाख रुपये खर्चाची मर्यादा निवडणुकीमध्ये असणार आहे, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार अनिलकुमार हेळकर यांनी दिली आहे.
यावेळी बोलताना तहसीलदार अनिल कुमार हेळकर म्हणाले, एक खिडकी सुविधेच्या माध्यमातून निवडणूक प्रक्रिया जलद आणि सुलभ होणार आहे. नामनिर्देशन पत्र ऑनलाईन भरता येणार आहे, मात्र त्याची प्रत स्वाक्षरी करून विहित कालावधीमध्ये तहसील कार्यालयामध्ये जमा करणं आवश्यक आहे. मतदानाच्या चोवीस तासापूर्वी प्रचार थांबवण्यात येईल. स्टार प्रचारकांचा खर्चही उमेदवारावर पडेल. रात्री दहा नंतर प्रचार करता येणार नाही. झेंडे, स्टिकर, बॅनर यांची बिले असणं आवश्यक आहे. सभा, प्रचार, प्रचार फेरी, डिजिटल फलक लावणे, जाहिरात प्रसिद्ध करणे आदींची परवानगी उमेदवारांनी निवडणूक अधिकाऱ्यांकडून घ्यावी. वाहनांच्या स्पीकरवरची आवाजाची मर्यादा काटेकोर पाळा. तुमच्या प्रचारावरती भरारी पथकाची नजर असणार आहे. व्हिडिओ रेकॉर्डिंग होणार आहे आणि खर्चाचा तपशील काउंटर चेक करता येईल. संभाव्य मतदार यादीमध्ये दुबार मतदार असलेल्या नागरिकांनी पुराव्यासहित प्रतिज्ञापत्र देणं आवश्यक आहे. पालिकेला खोटी माहिती दिल्यास अशा मतदारांवर गुन्हा दाखल करण्यात येईल, असा इशारा तहसीलदार अनिल कुमार हेळकर यांनी दिला. आदर्श आचारसंहितेचे पालन सर्वांनी करावे. आचारसंहिता भंग होऊ नये याची सर्वांनी दक्षता घ्यावी. उमेदवारांची शंका निरसन करण्यासाठी निवडणूक विभागाचे संपूर्ण सहकार्य राहील, असं त्यांनी सांगितलं. यावेळी निवडणूक अधिकारी राहुल मर्ढेकर, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक अधिकारी विनायक कोलवकर, यादव पॅनेलचे प्रमुख राहुल यादव, भैया ग्रुपचे अभिजित चुडमुंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्विजय माने, डॉक्टर दगडू माने, सुनील फल्ले, दिगंबर सकट, रयत क्रांती संघटनेचे शहाजी माने गावडे, अमर शिंदे यांच्यासह विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.